नमस्कार मंडळी, आज आपण सकाळचा पटकन पौष्टिक आणि कमी तेलाचा होणारा नाश्ता बघणार आहोत. तर याकरिता इथे मी एक कोबीचा गड्डा आणि 2 बटाटे घेतलेले आहेत. यापासून आपण नाश्ता बनवणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा कोबीज आणि बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. कोबीजच्या गड्ड्याची साईज तुम्ही बघू शकता. आता हे छान असं मी खिसून घेतलेलं आहे. बटाटे इथे मी सालीसहित खिसलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे खिस. आता आपण हा खिस एका थाळीमध्ये काढून घेऊयात. बघू शकता जास्त ओलसर असा नाही, मी होईल तितकं पाणी यामधलं पिळून घेतलेलं आहे. त्यानंतर जे कोबीचा खीस होता तो देखील यामध्ये टाकून घेऊयात.
त्यानंतर आता आपण एक
वाटण बनवून घेऊयात. वाटण बनवण्यासाठी इथे उकडीमध्ये मी 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, एक छोटासा आल्याचा तुकडा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा धने टाकून घेतलेला आहे. आता हे जाडसर असं कुटून घ्यायचं आहे, जास्त बारीक पेस्ट बनवायची नाही. जाडसर कुटल्यामुळे खाण्यात चव छान लागते. तर बघू शकता मी जाडसर असं हे कुटून घेतलेलं आहे या पद्धतीने. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि हा कुटलेला मसाला आपण आता यामध्ये टाकून घेऊयात. सोबतच 1 चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा आमचूर पावडर टाकून घ्यायची आहे. 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर. बाइंडिंगसाठी 2 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आणि कुरकुरीत होण्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आता पाणी न टाकता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर जास्त कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये छोटे 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेऊ शकता आणि जर बाइंडिंग होत नसेल तर 1 चमचा बेसन पीठ वाढवून घेऊ शकता. अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे आणि याचे होईल तितके पातळ असे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. जास्त जाड बनवू नका, होईल तितके पातळ बनवा म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित कुरकुरीत भाजले जातात. आता तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं, छोटे 2 ते 3 चमचे, आणि बनवलेले कटलेट यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित सगळीकडे तेल टाकत आपल्याला हे कटलेट मंद आचेवरती शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही हवा असेल तर डीप फ्राय करू शकता, पण मंद आचेवरतीच करून घ्या. तुम्ही जर मोठ्या गॅसवरती हे भाजलात तर आतून कच्चे राहतात आणि वरून करपतात. याकरिता मंद आचेवरती दोन्ही बाजूने खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर सकाळच्या गडबडीत अगदी 10 मिनिटात तुमचा हा नाश्ता बनवून तयार होतो. तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता. अगदी भन्नाट चवीचा नाश्ता आहे. गरमागरम हा नाश्ता चहासोबत सर्व करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बघू शकता आपले मस्त असे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. आतपर्यंत हे छान असे फ्राय झालेले आहेत. अशाच भरपूर साऱ्या नाश्त्याच्या रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील नक्कीच पहा आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.